अरे मतदानाला किती मोबाईल.
ताई, मतदानाची टक्केवारी फार घसरली, काय सांगाल? मतदानाची टक्केवारी?
मतदानाची टक्केवारी थोडीशी उन्हाचा वेळ आणि आजचा दिवस हा लग्नाचा दिवस असल्यामुळे बरीच लोक अचानक तारीख वाढल्यामुळे जरा थोडंसं नियोजन बिघडल्यामुळे लोक येत आहेत आणि आता जरा ऊन खाली झाल्यानंतर चार नंतर बऱ्यापैकी मतदान होऊन जाईल.
तरी किती टक्के होईल?
साठ.
साधारण एक अ, साठ ते पासष्ट टक्केपर्यंत मतदान या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आमच्या परिसरात.
साठ टक्केवर होईल तेवढं. अजून दोन ते अडीच तास आहे मतदानाचा कालावधी बाकी आहे अजून, तर होणार तेवढा. तर लोक काय होतं, सगळे काम वगैरे उरकून नंतर मतदानासाठी आता ते दुपार तीन चार नंतर यायला सुरुवात होईल, परत गर्दी होईल. सकाळी ज्या प्रमाणात गर्दी झाली तशीच पुढील दोन तासात गर्दी होईल.
आणि झालंय म्हणजे एक प- साधारण प- आत्ताच्या घडीला एक पंचेचाळीस टक्क्यापर्यंत मतदानाची टक्केवारी आहे.
दुपारी दोन वाजेपर्यंत पंचवीस टक्के मतदानाचे आकडे होतील.
दोन वाजेपर्यंत होती मागच्या म, या एक तासाभराच्या कालावधीमध्ये साडेतीनची टक्केवारी तुम्हाला चांगली आहे. दीड वाजेपर्यंतची टक्केवारी ती पंचवीस टक्के होती, पण दीड नंतर आता साडेतीन पर्यंत वाढलेली आहे.